आम्ही टेस्ट केली तर मी प्रेग्नेंट आहे.
मला बोलवायचं होतं, मला बसायचं होतं.
लाफा मारला पाहिजे दोघांना पण, असं प्रँक करतात म्हणून.
तो मारतोच मला डेंजर, काय लपवू.
सेम अरे.
टमाटर वीस रुपये पाव.
कळत नाही, डोकं नाही, मूर्ख झाले.
काटा.
हा, नाही, छापा पाहिजे, छापा.
बागलनी हरवला.
तर गाईज, आमच्या लोकांना सबस्क्राईब करा, खूप प्रेम द्या आणि आता आम्ही कंटिन्यू करणार आहे ब्लॉग बिग, आम्ही सोबत करणार आहे सर्व. तर प्लीज खूप जास्त प्रेम द्या आम लोकांना. तर गाईज, चला ब्लॉग मध्ये कंटिन्यू.
आणि गाईज, मी आणि आर्यन कल्पना आणि बॉबीला देणार आहे चॅलेंज. तुम्हाला ते लोक टास्क कम्प्लीट करतात की नाही ते आमच्या चॅनलवर बघायला मिळणार आहे. ते लोकांनी डिस्क्रिप्शन मध्ये आमची युट्यूबची लिंक दिली असेल, पटकन जाऊन तिथे पण ब्लॉग बघा आणि या ब्लॉगला भरपूर प्रेम द्या आणि एक लाख व्ह्यू कम्प्लीट करून बघा.
जास्त बोलली, तीन मिलियन.
तर गाईज, आता आम्ही टॉर्च उडवणार आहे आणि आम्ही चूज करू कोण हेड घेतय, कोण टेल्स घेतय. I don't know, विचारूया. तू काय घेणार?
टेल.
आम्ही काय बोलायचं सांग, आम्ही काय बोलायचं सांग.
काटा.
हा, नाही, छापा पाहिजे, छापा.
तर काही छापा, आमचा छापा आहे.
हा.
आमचा टेल.
छापा.
चला, आता आपण उडवतोय टॉर्च.
Two one.
छापा, छापा.
छापा, छापा.
नाही, नाही.
छापा. उभा ठेवलं काय?
तर काही आम्ही ओन केलाय.
तर जिंकले.
आणि आता आम्ही डेअर देणार त्यांना आणि ते कम्प्लीट करणार पहिला.
तर पूजा जिंकली आहे, तर पहिला डेअर ती देणार आहे. तर थोडा सबस्क्राईब करून टाका. आता चॅलेंज खूप मोठ्याला करणार आहे, तर त्याच्यामुळे.
बघूया काय डेअर म्हणताय. आता खूप मजा येणार आहे ब्लॉग मध्ये. ब्लॉग तुम्ही खूप जास्त एन्जॉय करणार. लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आता. असेच नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला बघायला मिळतील.
चला, तर गाईज, आता आम्ही पाच डेअर केले, एकदम हार्ड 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 एकदम, म्हणजे पब्लिक प्लेस मध्ये काय पण होतं ते गाईज ते केले. आता यांची बारी गाईज, आता आम्ही डेअर देणार दोघे जण. तर
अजूनपर्यंत आम्ही विन झालो नाही, कारण यांची डेअर बाकी आहे. यांच्या डेअरच्या नंतरला डिसाईड होणार की कोण विन झालाय. तर तुम्ही ब्लॉग मध्ये प्लीज पूर्ण राहा आणि ब्लॉग पूर्ण बघा आणि कशी वाटली ती कमेंट मध्ये सांगा आणि नेक्स्ट ब्लॉग कसा आहे ना ते पण सांगा की आम्ही कशावर बनवू. आता आम्ही जरा सुरुवात केली आहे, तर अजून भरपूर ब्लॉग्स येतात आणि तुम्ही येत राहणार आणि तुम्ही
चौघ जण. आता आमचा पहिला डेअर आम्ही देणार आहे पूजा आणि आर्यनला आणि पाय एकदम कापतात ते गाईज, ते पंचवीस असे असे काय उठे बेटे काय ते डीप पुशअप मारून.
पुशअप.
तर आता काय dare असेल? थांब, आता आम्ही विचार करतो.
हा हा चालेल चालेल.
हा,
तर गाईज, आम्ही डिसाईड केलं ब्लॉग, आता आम्ही त्यांना सांगणार. पूजा, आरू.
आरू आला- या या.
आम्ही तरी ठेवले.
आम्ही लिहून ठेवले.
तुमचे मी विचार करत होते.
हा, कारण आमच्याकडे भरपूर होते ना.
अरे, आर्यन डोक्याने आला ना, तू तू डोक्याला आला, मग इथून आला डोकं. Guys, यांना पहिला डेअर हे आहे की आर्यनच्या मम्मीला तू जाऊन बोलायचं आणि आर्यन बोलणार की प्रेग्नेंट आहे, की प्रेग्नेंट आहे.
आणि तू आर्यन, या आर्यन आर्यन झालं तुझं काय असं माहितीये का? तुझ्या घरच्यांना कोणाला कॉल करणार? पप्पाला का मम्मीला? कोणाला करणार?
पप्पा
दोघांना कोणाला पण करा, मला चालेल. ते स्पीकर ठेवून बोलायचं मम्मी प्रेग्नंट.
ले ना.
तुझ्या बघ, तू हारली, इथेच हारली, इथेच हारून जाणार तुम्ही लोक.
अरे नाही ना प्लीज.
हे बोलायचं
अरे पप्पाला बीपीचा त्रास आहे यार, टेन्शन
तर मम्मीला बोल.
मम्मीला कर.
घेतील.
मम्मीला कर.
बघ आर्यनचे पण पप्पा कामात आहे.
मी माझ्या पप्पांना करतो.
अरे कॉलवर नाही, कॉलवर नाही, तुला रिअल मध्ये करायचं.
पप्पाला करेल कॉल, पप्पाला करेल कॉल.
हा, घरी.
तुला घरी म्हणजे तुला मम्मी सोबत करतो.
रिअल मध्ये पप्पा कसं तरी मम्मी माझी ब्लॉगची वाट लावून टाक.
काय?
हा शिव्यावर शिव्या घालेल ना ती, चालेल ना?
हा, अरे ते टू टू करणार ना आपण लोकं.
मी मम्मीला करू कॉल पटकन.
हा,
अच्छा ठीक आहे. तर पूजा आता पहिला करता येईल तर आर्यनच्या घरी जायचं आपल्याला.
असं लगेच बोला आणि कट कर.
ए तू अरे अरे तुला इमोशनल कर पहिला पप्पांना. मम्मी सर मम्मीला मम्मीला मम्मी ऐक ना, हे जरा सीन
पप्पाला नाही, मम्मीला करते.
आम्ही हॉस्पिटलमध्ये आहे, तर असं असं सीन झाला, मला चक्कर आलेली आणि असं असं सीन झाला.
झाला रे. हा चल.
हे मम्मीला भी, माझी मम्मी चक्कर विक्कर येऊन पडेल यार, मला भीती वाटते.
अरे नाही तर फटाकट लवकर बोलता नाही का
काकाला कर नाही तर
काकाला
नाही, मम्मी.
काका नाही.
करू.
अरे
काका एकाच घरात राहतात आम्ही चौघ जण.
अरे आम्ही एकच घरात राहतो,
जॉईंट फॅमिली का?
हा.
जॉईंट फॅमिली.
तर काका बाजूला असेल ना, तर मम्मीला असेल ना.
नाही, माझ्या घरात माझा का पप्पाचा छोटा भाऊ आहे.
काका कामाला असतो. तुझी मम्मी ना थोडी हे ते जरा बंद कर, जरा बंद कर.
थोडीशी जरा
हेच आता पूजा याच्या काकाला करणार आहे, क्योंकि घरच्यांना जरा चक्कर करून पडून बिडून गेले सर, जरा सीन होणार त्याच्यामुळे.
मला भीती वाटते.
काय नाही, आर्यन बघ कसा हसतोय बघ. <laughs> अरे तू पण बोला, काका जरा वार्ता करतो ना काकांसोबत. तू कर ना.
तर म्हणजे काय पूजा पागलच काय तू?
दाखव.
हॅलो.
हॅलो,
कोण?
अरे मी डॉक्टरकडे आली होती, मी चक्कर येऊन पडली होती, आर्यननी घेऊन आलाय, तर आम्ही टेस्ट केली तर मी प्रेग्नेंट आहे. केली तर मी प्रेग्नेंट आहे.
काय? अरे पागल, हॅलो.
हॅलो.
अगं वेडे, तुला आता पागल कशी राहशील?
अरे पिरियड्स तर
हा.
अरे पण मला काल आले ना, मग ते आत्ताच सीन झालाय. पण मला तिथे पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह दाखवतोय.
हॅलो.
हा.
ते तुला चालू आहे, त्याच्यामुळे होऊच शकत नाही.
अरे पिरियड्स चालू नाही आहेत मला, संपले. मम्मीला फोन करून विचार, माझी लहान आता. हा संपून दोन दिवस. पण मला पिरियड्स आलेच नव्हते. मी घरी सांगितलं होतं की पिरियड्स आलेत मला. आता काय करू मी?
खोटं किती बोलते?
अरे खोटं नाही बोलत आहे, खरं यार.
ठीक आहे, बरोबर. मी जाऊन लग्न करून येतो.
हा
जाऊन लग्न करून या.
लग्न करून येऊ आता जाऊन. पागल, इथे पप्पा मला घरात नाही घेणार.
हा, मग तिकडे जाऊन जा मार्यंत.
ऐक ऐक, आम्ही ऐक, हॅलो, आम्ही व्लॉग करतोय, प्रँक करत होतो. ते बॉबी कल्पनाने मला डेअर दिलेला.
त्याच्यामुळे नाही.
ठीक आहे, ठीक आहे, हा चालेल चालेल, चल बाय बाय. तर गाईज, आम्ही आलोय घरी. आता काय माहिती काय सीन होता. आता आम्ही सांगणार आहे मी आम्ही प्रेग मी आम्ही मी प्रेग्नेंट. तुला बोलायचं असं घेतलं तर चालेल ना?
पण आपण नको येऊया ना असं दाखव.
नाशिकच्या जेलरोड परिसरातील भारत डिफेन्स सोसायटी पोलिसांकडून अधिकचा तपास.
या.
मंगळसूत्र चोरी करणाऱ्या चोरांना दिला चोप. नाशिकच्या नाशिक रोड परिसरातली घटना. देवदर्शनासाठी निघालेल्या महिलेच्या गळ्यातून मंगळसूत्र चोरी करून चोरटा काढला होता पळ.
या.
नांदेडमध्ये तरुणीचं अपहरण करणाऱ्या आरोपीची पोलिसांनी काढली धिंड. बुधवारी रेल्वे स्टेशन परिसरातून तरुणीचं अपहरण करणाऱ्यांना पोलिसांनी काही तासातच पकडलं.
बस ना.
अपहरण झालेल्या चार महिन्यांच्या बाळाचा पोलिसांनी आठ तासात लावला शोध.
काय झालं
सोलापुरातल्या हत्तुरे वस्ती परिसरात महिलेसह रिक्षा करण्यात आला.
बोल.
मी काय बोलू?
एवढे सिरियस का?
पप्पा, थोडा आवाज कमी करा ना टीव्हीचा.
विषाप्राशन केलं. रत्नागिरीतील संगमेश्वरच्या गुंडी धावडीमधली घटना.
मस्त आहे.
बोल.
काय झालं? काय एवढे सिरियस का तुम्ही?
अरे लय चक्कर आलेली आहे. तर आम्ही डॉक्टरकडे गेलेलो.
डॉक्टरकडे जायचं ना. मग काय झालं?
तर डॉक्टरीला काय दिलं काय माहिती, डॉक्टर बोलते प्रेग्नेंट आहे.
काय दिलं? काय सायको आहेस? Are you off your head? Pregnant म्हणजे काय माहितीये का? You know the meaning of pregnant? Do you know the meaning of pregnant?
तू काय बोलू ना.
You idiot.
मी काय बोलू?
काय बोलू म्हणजे? प्रेग्नेंट म्हणजे काय? तुम्ही रील बनवत होता ना? मग हे काय नवीन प्रकरण आहे? फ्रेंड्स म्हणून मी सूट दिली ना तुम्हाला. कळत नाही, डोकं नाही, मूर्ख झाले. मस्ती असेल तर मला क्लिअर कट सांगा. प्रँक वगैरे असेल तर डोक्याला ताप नाही पाहिजे मला.
प्रँक नाही.
हा, तुझ्या मम्मी पप्पाला माहिती आहे की फक्त मला सांगायला आले की मग मूर्ख वाटलो मी?
तुम्हाला सांगा.
काय आलं?
प्रँक.
डोकं फोड आहे मूर्ख तुझ्या. अरे काय
मम्मी कुठे आहे?
पहिली बार भाड्याला बाहेर हो. बाहेर हो. बाहेर हो पहिला.
वेळ काय?
बाहेर हो.
मस्ती फालतू मस्ती नाही करायची, फालतू मस्ती करायची नाही.
बाहेर हो इथून, घराच्या बाहेर हो.
मूर्ख माणूस.
ए, चला का?
काय वेळ आहेत रे लोक. त्यांच्या बघा घाम सुटलाय.
बाहेर हो पहिला, बाहेर हो.
मूर्खाचा बाजार.
प्रँक.
मुंबईला राहतात, खूप मोठे युट्यूबर आहेत
काय आहे बाई ह्यो?
दोघं पण.
नाही काय नको बरोबर. होय बेटा, God bless you.
Mummy.
अशा प्रँक करू नको बाबा, टेन्शन येतं ना. मूर्ख, भीती वाटते यार.
कसं वाटलं? कसं वाटलं?
असा लाफा मारला पाहिजे दोघांना पण, असं प्रँक करतात नालायक. गॅसवर ठेवतील आई बापाला, अटॅक येईल आम्हाला.
दुसरं दे, दुसरं दे. ते त्यांना ज्यूस वगैरे दे.
फायनली हेल्कोनी चॅलेंज कम्प्लीट केलंय आणि फर्स्ट चॅलेंज यांचा विन आहे. तर सेकंड चॅलेंज यांचं हे आहे की यांना पब्लिक स्पेस मध्ये डान्स करायचंय, पण जे गाणं असेल ते आमच्या चॉईसचं असेल.
चालेल ना?
तर ह्यांनी ऍक्सेप्ट केलं तर चला.
पूजा, पूजा, हे वालं, हे वालं, हे वालं. दत्तर दत्तर.
कुठे नाचायचंय पण?
गाणं ऐकूया, गाणं.
इथे ना.
ए, कॉपीराईट, कॉपीराईट.
नाही लागणार, नाही लागणार. ओल्ड गाणं आहे. चालेल, चालेल.
काय फील होत आहे दोघांना?
माझी हार्टबीट फास्ट झाली आहे खूप जास्त.
जोरात आले.
असे मुमेंट आम्ही कधी केले नाही. तुम्ही आमचे ब्लॉग बघितलेले की आम्ही नॉर्मली व्लॉग करायचो आणि आता ह्यांना भेटून आमचे व्लॉग काय होणार आहेत, काय नाही होणार आहेत, I don't know. मला मला असं नाचायला लागलं कुठे.
ऐको ऐको जरा बात एक घर की, एक अनाड़ी बायको और उसके नवरे की. आने वाला था बरसात का महीना, बोली बायको मेरे सजना ऐको मेरा कहना. एक बहाना बनाकर वह घर में ही टहलने लगी और बम्बू का मुसल देकर बड़े प्यार से वह नवरे को कहने लगी, बम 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 डाल के बम डाल के बम डाल के बारीक फुटना जी फिर रात को आनंद लुटना. ए, बम डाल के बारीक फुटना जी फिर रात को आनंद लुटना.
गाईस, यांनी सेकंड डेअर कम्प्लीट केलाय. तर यांच्यासाठी थर्ड डे डेअर हा आहे की ते समोर भाजीवाले दिसतात ते दोघं जण, की तो दोघांपैकी कुठल्या पण भाजीवाल्याकडे जायचं आणि बसायचं. जोपर्यंत एक ग्राहक तुमच्याकडनं भाजी नाही घेत ना, तोपर्यंत तुम्हाला तिथे जायचं आणि भाजी घेतली त्याने त्यांच्यासोबत भांडायचंय.
धंद्याजवळ मस्ती.
हा.
हा डेअर आहे तुमचा.
आम्ही व्हिडिओज बनवतो ना, तर मला असा डेअर दिलाय की मी इथे बसून भाजी विकाय चालेल तुम्हाला? की आम्ही दोघे बसू आणि एक गिऱ्हाईक घेऊन जाईल भाजी, भाजी घेऊन जाईल भाजी तेवढीच.
इथे बसू फक्त बस.
हा हा ठीक आहे. कुठे बोलले?
बोलली ना भाजी विकायची आहे करून.
अरे आता बोललो ना ये. बोल
अशी पण भाजी विकतात.
असं थोडी आहे
अरे घेणार कोण आहे तुमच्याकडून भाजी? फेमस कोण?
भाजी. त्याला
हाय हाय हाय.
टमाटर वीस रुपये पाव, टमाटर वीस रुपये पाव.
आता बघ का
काकी कशी आहेत मला सांगून तर ठेवा.
हे पंचवीस पाव.
हे हे हा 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 चालेल.
हा, दोन्ही पंचवीस पाव आहे. हे चाळीस पाव आहे.
मला पाहिजे, घ्या. मला पाहिजे.
काय मला नको, ताईला पाहिजे.
बाबा ताईला टाका घेऊन जाईल. बोल मला पाहिजे, बोल तुला पाहिजे, पण मला पाहिजे, पण तू तिला बोल मला पाहिजे.
मला काय पाहिजे?
हसत चालेल, हे मला पाहिजे, पण तू तिला सांग मला पाहिजे.
नाही नाही, तुम्हाला पाहिजे.
नाही नाही मला पाहिजे असं सांग, पण मला पाहिजे.
मला नाही पाहिजे. हा, मी त्यांना
पण तू सांग तुला पाहिजे ना, पण तू सांग मला पाहिजे.
बोल ना तू मला पाहिजे म्हणून. मला पाहिजे, मला पाहिजे.
हा आता बोल मला पाहिजे, पण हे मला पाहिजे. तू तिला सांग मला पाहिजे, पण हे मला पाहिजे.
अगं ती
कैसे दिया था ये?
गेली नाही, हे मला पाहिजे.
हाँ बोलो.
हा ते ना तिला चालेल. चल, मी युट्यूबर आहे, ब्लॉग काढत.
तू विकायला पाहिजे विकाय.
थांब, थांब, थांब. इथे बाहेर आहे पहिला.
गेलेली तिकडे, तिला ती मागायला आली की थैली नका का बोलतो, तर मी घेऊन दिला.
तर नाही झाला प्रँक, ते प्रँकच नाही झाला.
पण तुम्हाला भाजी विकायची आहे.
तर झालंच नाही, तुम्ही हारले इथे. चला दुसरा करा.
ए, हारले नाही.
अरे हार
हरले ब्रो, हरले.
मी
ए मी दिलं ना पण.
हारले.
भाजी द्यायची आहे, भाजी.
भाजी विकायची आहे तुला.
अरे तुला विकायची, तुला विकायची आहे. डोका इथे काय?
तुला बोलायचं की मेरे
तुला विकायची.
बागांनी हरवला.
चला guys. आ, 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 आ.
बोलला.
हारला का नाही? खरं बोल. ए, हारला बोलला पहिला.
हरला. ए एकदा बोल.
तर पूजा इथे हारली आहे, पूजा आणि आर्यन हारले.
हे का बोलली नाही नाही, मी काय एक्सेप्ट नाही केलं हारले.
तर दुसरा
कपल मध्ये एकाने एक्सेप्ट केलं, मी नाही, दोघांनी एक्सेप्ट केलं तर ठीक.
एक हारला तर दुसरा पण हारला ना.
हरलाच ना.
नाही, असं थोडी असतं.
हरला.
तुम्हाला भाजी, मी काय सांगितलं, तुम्हाला भाजी विकायची आहे. तुम्ही दोघांनी काय केलं, दोघं जण तिथे बसला,
हो.
फक्त बसलेले.
तुम्ही कन्व्हिन्स पण नाही केलं की भाजी घ्या, हे घ्या ते.
अरे पण कोण आहेच ना कन्फरन्स करायला ना.
हा, मग तू ब- खायला बसू दे, तू कुणाला तरी घेऊन ये. हा, भाजी देलो तुला, जेर कम्प्लीट करे, तुला भाजी विकायची आहे कशी पण करून.
तो समजत नाही काय बोलले पागल.
जाऊ दे, आर्यन आर्यन बोलला हारला तर तर लास्ट मध्ये आम्हाला मोठा गिफ्ट भेटणार आहे.
नाही, ही मला
लास्ट मध्ये एवढा मोठा एवढा.
ही मला कशी बोललेली, अरे माझा भाऊ आहे.
भाजी नव्हती.
माझा भाऊ आहे.
माझा मित्र आहे पहिला.
माझा भाऊ.
तर काही तिथे पूजा आणि आर्यन हारले. आता तिसरा का चौथा?
नाही, मी नाही एक्सेप्ट केलं हरलेलं.
हरले हरले हरले.
नाही, हारल्यानंतर पुढे जाऊन फायदा आहे.
तर आता तिसरा डेअर देणार आहे आम्ही, तिसरा डेअर चॅलेंज. तर बघा गाईस, व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा. तर कसं काय असेल ते बघा तुम्ही.
भाजी द्यायची होती, तू तिकडे कढीपत्ता दिला.
अरे पण तू तू पण तिकडे ममत्यासारखा बसलेलास ना.
पाच
तू कोणाला बोलवलं आ भाई आओ टमाटर लेके जाओ, फ्लावर लेके जाओ.
पाच नाही, छे, तीन आहे, तीन आहे.
तुला बोलवायचं होतं, मला बसायचं होतं.
अबे तू पण मला कमी झाला तर हा मैं हार गया, एक्सेप्ट करतो, हार गया.
तू बागेत हरवलं माझ्या.
अरे इथे ना ते जाऊ दे बंद कर.
चुप. नाही.
तर गाईस, आता यांचा चौथा डेअर हे एक आहे. यांना यांच्या लाईफची तीन तीन सिगरेट सांगायचे, म्हणजे तू तीन सांगणार आणि पूजा तीन सांगणार. ते एकदम जे तुमच्या दोघां
जे पूजाला माहित नाही आणि पूजा तुझा आर्यनला माहित नाही, अशी ती सिक्रेट.
असे तीन सांगायचे. तर पहिला कोण बोलणार ते डिसाईड करून घ्या लवकर, ब्लॉग चालू आहे.
आणि ते
काहीच नाही, काही तो मारतोच मला डेंजर, काय लपवू.
सेम है. <laughs> लोग क्या है, कुछ डेयर पूरा नहीं करते, कुछ भी नहीं.
रुक रुक रुक, बताती. अरे सिक्रेट असं काहीच नाही, तर लव्ह लाईफ आहे तर काय.
अरे हरा देती है मेरे को.
तर अरे तू आर्यनचं नसेल पण काहीतरी मैत्रीण सोबत असेल किंवा काही सिक्रेट आर्यन सोबत रिलेशनशिप मध्ये
अरे काय,
हा, एक एक रिलेशनशिप म्हणजे मी असं केलंय.
नव्हती तरी पण.
पडणार बॅट. अरे बोल पूजा.
एकदा ना मी,
<laughs> किती हसते रे.
अरे ते असं काय नाहीये, म्हणजे तो मला रिस्ट्रिक्शन लावतो असं बाहेर बिहेर नाही जायचं सांगितल्याशिवाय.
अरे तू बोल ना मग, आम्हाला पण हसल तसंच येतं.
तर एकदा ही घरी आलेली, हा ही घरी आलेली तेव्हा मी तुझ्याशी नाव मी हिच्याशी बोलता बोलता खाली गेली आणि खालच्या एरियामध्ये पोचली आणि मम्मी कॉल करून बोलते इस्त्रीचे कपडे घेऊन ये. आणि इस्त्रीचे कपडे घेऊन येताना सृष्टीला भेटली, फोटो बिटो काढले आणि फोटो डिलीट केले आणि आली घरी.
ते सृष्टी कोण?
ज्याच्यासोबत तर मला बोलायला नाही देत.
बोल आता आर्यन दादाची वारी. इथं करू.
सांग हे, सांग. ह्याने रेकॉर्ड का केलाय पण? त्याचं तोंड बघितलं कसं पडलेला.
इन टच which मी एकदा लपवलेला.
काय
तेच बाहेर जायचं मी ड्रिंक करायला.
ए, तुझा प्रँक आहे.
हे प्रँक नाही म्हणजे चॅलेंज येतं थोडस.
हा ठीक आहे,
हा ते
आणि सेकंड
हा ठीक आहे, चालेल. कधी लपवलेलंस हे सांग मला.
हा ते सांगते पण सांग.
म्हणजे मला खोटं सांगायचंस आणि तू जाऊन ड्रिंक करून यायचास.
ते सॅटर्डेला ग. तू बोलले लोक श्रावणाच्या आधी.
काय सॅटर्डे तरी पण पियायचंस का?
हा, प्या
पियायचं
हे पूजा, हे पूजा.
श्रावणाच्या आधी प्यालेलो.
का पियायचास?
आणि त्याच्यानंतर ते लेट घरी जायचो, प्रॅक्टिस संपायची एक वाजता, तर जायचं दोन वाजता घरी.
आ
का
चल
नका काय मारतोय?
आता मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवणार.
चल आता. अरे चल आता तुझी बारी पूजा.
त्यांनी दोनच सांगितले.
अरे दोनच सांगितले, अजून एक बाकी आहे.
अच्छा, दोनच सांगितले.
हा, माझं मला एक सांगते मी एक, हा.
थांब थांब हा.
हा सांग.
खूप वर्स्ट आहे, खूप म्हणजे खूप वर्स्ट, पण मला ते क्लिअर करायचं होतं म्हणून मी गेली.
ठीक आहे.
ऐक, एकदा ना, अरे हे काय रेकॉर्ड फेकॉर्ड, एकदा सीन काय झालेला माहितीये, अं, माझा नंबर टिट्याने जियाला दिलेला ना, तर जिया माझ्याशी बोलायची, तर ती मला काय बोललेली करून की टिट्याने मला खूप गोष्टी सगळ्या क्लिअर सांगितलेल्या नाहीत, हे सगळे नाव हे कर हे कर, तर तू मला एकदा भेटशील का?
हम्म.
तर मी तिला क्लिअर बोलली की मी तुला नाही भेटू शकत, कारण का आर्यनला नाही आवडत या गोष्टी. तर प्लीज प्लीज, तर रडत होती, खूप रडत होती. तर माझ्या एरियातली एक मुलगी आहे, तिला तू ओळखतोस, तर ती मला, मी जात होती एकटी, तर ती मला भेटली अशी मध्येच, तर मी तिला बोलली की, तिला मी बोलली ठीक आहे चल मी येते. तर मी तिला गेलेली भेटायला आणि तिला सांगितलं सगळं. तिने मला विचारलं की तुमचं आता बोलणं काय होतं की नाही, तर मी बोलले नाही आमचं काय बोलणं नाही होत. आणि ती रडायला लागली भरपूर ढसाढसा. आणि मी तुला हे सांगितलं नव्हतं की मी तिला जाऊन सगळं सांगून आले.
असं काय?
हम्म.
कधीची गोष्ट आहे?
खूप आधीची आहे, दोन हजार तेवीस ची गोष्ट आहे. तेवीसची नाही, तेवीस एंडिंगची गोष्ट आहे. तेवीसच्या एंडिंगची गोष्ट आहे रे, खूप आधीची.
हा झालं.
चल जाऊ दे, चल.
आणि मी का गेलेली माहितीये, कारण की तिला असं वाटेल करून की ही माझ्या बीएफशी पण बोलते, आर्यनशी पण बोलते, आणि मला माझ्या रिलेशनशिप मध्ये नाही पाहिजे होते सगळ्या गोष्टी.
मिसअंडरस्टँडिंग. हा
आणि
ती येड्याला उड्या. तुला स्वामींची शपथ आहे खरं बोल. तिसरं वाला
खरंच बोलतोय का खोटं बोलतोय?
रुद्राची शपथ आहे खरं बोल.
तर अशा प्रकारे
सहा मिनिटं झाले आहे. चल.
एक गोष्ट मला मला क्लिअर मी बोलेन, माझं रिलेशनच नव्हतं त्याच्यासोबत तेव्हाची गोष्ट सांगते मी.
हा
पण हा माझा फ्रेंड होता,
हा चालेल.
अच्छा,
माझा फ्रेंड होता, माझी नुकतीच याच्याशी ओळख झालेली. माझा एक फ्रेंड होता आधीचा बेस्ट फ्रेंड, नाव नाही सांगणार, नाव त्याला समजलं असेल. त्याला तो नाही आवडायचा आणि तेव्हा आमची चांगली फ्रेंडशिप होती. तेव्हा मी एकदा त्याचा बर्थडे केलेला माझ्या घरी बोलवून,
तू तर मार खाणार.
मम्मी सोबत समोर, मम्मी
अच्छा
अच्छा मग ठीक आहे.
दादा होते पागल.
तेव्हा तर मी पण होतो.
मा- मी त्याचा बर्थडे केलेला, मी त्याचा मम्मा मी त्याचा बर्थडे केलेला दोनशे रुपयाचा केक आणून. तेव्हा इन्फ्लुएन्सर नव्हती मी.
अच्छा अच्छा चल, पूजा तीन झाले तर चल, पूजाचं झालंय तर आता तुझा बाकी आर्यन लास्ट आला आर्यनचा.
हॅलो, माझं झालं क्लिअर, आता तू बोल, आता तुझं थर्ड बोल. अरे ह्याच्यासोबत माझं रिलेशनच नव्हतं तर मी ह्याला का विचारू ना, असं असं वाला. पण त्याला मी आवडायचे.
हा एक गोष्ट राहिली.
हा.
आणि त्या दिवशी मला माझी बेस्ट फ्रेंड भेटलेली आंटीच्या प्रॅक्टिसच्या ग्राउंडच्या इथे, हर्षाली.
कोण कोण आणि भेटलेली, मग काय झालं?
काय नाही काय नाही
बोलला का नाही?
मग ते तुम्हाला सांगितलं नाही का?
नाही.
ए, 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 भांडण
ती त्याची बेस्ट फ्रेंड नाही आहे, एक्स आहे त्याची.
तर <laughs>
अच्छा,
ते जाऊ दे, चल. तर गाईज, इथं दोघांनी तीन तीन सांगितलं आपले राज, तर तुम्हाला यांचा राज कसा वाटला कमेंट मध्ये सांगा. आणि आर्यन खूप खुश झालाय बोलून. तर
मन हलका.
मग असं पण बोलायला काय प्रॉब्लेम आहे?
त्याला पाचवा चॅलेंज देणार आम्ही.
सगळं टेन्शन नाही, मी बर्थडे बनवला होता त्यांचा.
चालेल चालेल, आता या गोष्टीवरून भांडून विंडून नका, फक्त त्यासाठी होता.
चले चला.
आता क्लिअर झाली गोष्ट. हा काय आर्यन, तू पण भांडू नको त्याच्यासोबत.
लास्ट. हम्म मला काय करायचं सध्या?
अरे तू काय अरे पुष्पराज झुकेगा नाही.
चला, हा वाला डेअर आम्ही कम्प्लीट केलाय.
हा डेअर कम्प्लीट, तरी पण तुम्ही हारले तरी पण चला डेअर कम्प्लीट झाले यांच्या इकडे.
नाही ते काय हरवले नाही काय मला.
आता पाचवा लास्ट डेअर एकदम तो मोठा डेअर आहे गाईज एकदम, म्हणजे यांच्या पूर्ण असं होणार.
हा
<laughs> तर गाईज कंटिन्यू ब्लॉग मध्ये.
तर गाईज, ह्या लोकांना पाचवा डेअर द्यायचंय. ऑलमोस्ट त्यांनी तीन डेअर केले, एक डेअर तर नाही कम्प्लीट केला. आता बघू पाचवा डेअर काय आहे. तर पाचवा डेअर असा आहे की पूजाला पुन्हा समोर पण जायचंय आणि एक जोक मारायचंय आणि स्वतःच हसायचं जोर जोरात मोठ्या मोठ्याने.
आणि आर्यनचं सांग, आर्यनचं
तिला हसायचंय. आणि आर्यनचं डेअर हा आहे की आर्यनला एका माणसाकडे जायचंय, कुणाकडे पण, आणि आर्यनला त्याला सांगायचंय की पूजा माझ्याशी लय भांडते, माझ्या ती शक करते, हे करते, थोडस थोडक्यातच, आणि त्याला बोलतच राहायचंय.
की मला राहील
आणि झालं की नंतर त्याला सांगायचंय की म्हणजे डेअर होता.
नाही नाही, ते अंकल काय सांगणार ते पण ऐकायचं ना,
हा, ते अंकल काय सांगणार ते ऐकून नंतर सांगायचं की डेअर होता.
नाही सांगा.
ये या रिटर्न. तुला समजत आहे का एकदा बोललेला काका जरा एकदा समजा तुमच्या भाषेत दोन दोन
रोज मला ओरडतो.
त्याला पब्लिक मध्ये काय सांग बोलते याला सारखी
त्याला मारा तुम्ही, मारा.
काय पण बोलते पागल बोल. अक्कल नाही तिला, काय नाही. मी उद्या उद्या ठेवूया.
तुझ्या मुलग्याला असेल अक्कल.
अरे तिला तुम्ही समजा आजोबाच्या नात्याने काय पागल.
तर गाईज पूजा आणि आर्यन डेअर कम्प्लीट केला आहे. तर गाईज पूजाने आर्यन डेअर कम्प्लीट केला आहे, तर खूप चांगला वाटला.
गाईस, फायनली इथे ब्लॉग संपतो आहे आणि तुम्हाला कसा वाटला असेल ब्लॉग तर प्लीज कमेंट मध्ये सांगा. आणि आमचे डेअर बघण्यासाठी तुम्हाला यांच्या चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल आणि जाऊन बघायला लागेल.
चॅनल मध्ये जायचं आहे,
तर खाली दोघं.
त्यांची डिस्क्रिप्शन मध्ये लिंक टाकली ते व्हिडिओची, तर तुम्ही पण बघा आणि चॅनल सबस्क्राईब करा खूप.
तर गाईस, तुम्ही पूर्ण ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला समजलं असेल की कोण जिंकलंय तर कोण नाही. आम्हीच जिंकले गाईस. तर यांच्याकडून आम्ही काहीतरी घेणार होतो, तर आता घेत नाहीये, खूप टाइम झाला आणि खूप वेळ झाला, त्यामुळे जो आमचा नेक्स्ट ब्लॉग येणार त्याच्यामुळे ह्यांच्याकडे आम्ही वसूल करून घेणार आहे. तर ते पण बघा की आम्ही काय घेणार आहे ब्लॉग मध्ये.
सो नेक्स्ट व्लॉग बघण्यासाठी तुम्ही बॉबीच्या चॅनलला, कल्पनाच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
चल चला काय
जसं आम्हाला प्रेम देत आहे तसं त्यांना द्या आणि लवकर त्यांचे मिलियन करा. सो तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आता, तुम्ही सपोर्ट करा म्हणून आम्ही तुम्हाला चांगले चांगले व्लॉग्स घेऊन येऊ.
सबस्क्राईब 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 चला बाबा, बाय बाय.
सो सबस्क्राईब करून ठेवा. बाय.